आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव येथे बोगस आदिवासी हटाव, आदिवासी बचाव यासाठी जन आंदोलन. नांदगाव येथे सकल आदिवासी समाजाच्या वतीने बोगस हटाव, आदिवासी बचाव अशी भव्य पायी रॅली काढण्यात आली. तहसील कार्यालयावर काढण्यात आलेल्या या रॅलीत मोठ्या संख्येने आदिवासी बांधव, महिला व युवकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: बंजारा व धनगर समाज तसेच इतर कोणत्याही समाजाला आदिवासी ST प्रवर्गात समाविष्ट करू नये. बंजारा व धनगर समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करण्याचे शिफारस पत्र देणाऱ्या आमदार व खासदार यांच्यावर लोकप्रतिनिधी कायद्यानुसार कारवाई करावी. STBमध्ये कोणत्याही समाजाचे वर्गीकरण करू नये. जय संविधान, जय आदिवासी, जय भीम, जय जोहार अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते, महिला, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी समाजाच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी एकजूट दाखवत या रॅलीचे आयोजन करण्यात आले. जय आदिवासी, जय जोहार आदी घोषणा देण्यात आल्या. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.